महानगरपालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकारी रायबा भगवान पाटील आणि त्यांच्या एका साथीदारास 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडल्याची कारवाई मंगळवारी दुपारच्या सुमारास करण्यात आली आहे. गंगापूर तालुक्यातील नारायणपूर बुद्रुक येथील तक्रारदार असलेल्या तरुणाच्या नियोजित पेट्रोल पंपाकरिता आवश्यक असलेलं ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी लाचेची मागणी करण्यात आली होती. महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे मुख्य अग्निशमन अधिकारी रायबा भगवान पाटील, वय 49, राहणार officer quarter fire station Padampura Chhatrapati Sambhajinagar आणि प्रमुख अग्निशमन विमोचक वैभव विजयराव वाकडे, वय 38, राहणार क्वार्टर नंबर 7 येईल फायर स्टेशन छत्रपती संभाजीनगर या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं लाच घेताना रंगेहात पकडला आहे. रायबा भगवान पाटील यांनी वैभव वाकडे यांच्या मार्फतीनं 10,000 रुपयाची लाच मागितली होती. तडजोडी अंती 7,000 रुपये लाच देण्याचं ठरलं. त्यानुसार मंगळवारी ठरलेल्या ठिकाणी वाकडे यांनी 7,000 रुपयाची लाचची रक्कम स्वीकारली. त्यांना ताब्यात घेण्यात आलं असून वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरा सुरू होती. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक अमोल धस, युवराज हिवाळे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली आहे.